हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ कोणता वार आहे ही मला आठवत नाही, कारण आज कंप्लीट पाच सहा दिवस झाला असेल हा व्हिडिओ शूट करून ठेवला होता. त्याच्यामुळे मग दुसरेच व्हिडिओ पाठवण्यात आले आणि हा व्हिडिओ मागच राहिला त्याच्यामुळे. तर इथं सकाळी सकाळी माझी स्वयंपाकाची तयारी चालू होती. सगळ्यात अगोदर तूप काढून घेतलं. तूप जे आहे ना आदल्या दिवशी मिक्सरमधून काढून ठेवलं होतं, तसंच फ्रीजमध्ये मला काढणंच नाही झालं. आणि मग दुसऱ्या दिवशी काढलं तर लोणी जास्त निघल्यासारखं वाटलं मला. म्हणजे दरवेळेस जेवढं निघतं ना त्याच्यापेक्षा जास्त. त्याचं कारण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं जास्त प्रमाणात लोणी निघल्यासारखं वाटलं मला त्या दिवशी. मग त्या दिवशी ठरवलं की मला आता इथून पुढे जेव्हा आपण लोणी काढायला तेव्हा अगोदर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर मग तूप बनवायचं. आणि कारण खरंच जास्त प्रमाणात तूप निघालं होतं त्या दिवशी. तर लगेच मला कढी पण करून घ्यायची होती, कारण बरेच दिवस झालं कढी नव्हती. आणि काकूचं म्हणणं असतं की थोडा पण गळा खराब झाला, सर्दी खोकला असं काही झालं तर मग कढी गरम गरम प्यायची. बिलकुल पार्सल आलं आहे आमचं अजून एक, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करू, म्हणजे तुम्हाला पण आलं उपयोगाला तर तुम्ही पण घेचाल. कारण आमचं अजून एक म्हणजे आमचं नाही, आमचं बघून एक जणांना ऑर्डर केली होती एका ताईनं, तर त्यांचंच आलं आहे. आणि तब्येत माझी ठीक नसल्यामुळे बघा चेहरा किती अजूनसुद्धा सुकल्यासारखा दिसायला लागतो, आवाज पण नाही अजून एवढा व्यवस्थित झाला माझा. तर असो चला बघा पार्सल पॅकिंग करायला चालू आहे. आणि अजून एक मागाशी मला दाखवायचं होतं त्या तेलामुळं हां पार्सल काढायला चालू आहे आता, जस्ट चालू आहे.
काढायला चालू आहे म्हणून.
आज पाच सात दिवस झाले मी वाट बघत होतो त्या पार्सलची, कधी येते कधी येते म्हणून. कारण मी त्या दिवशी पूजा मांडताना एक ताई आले होते, तर त्यांनी लगेच ते फ्रेम त्यांना पण खूप आवडली, ऑर्डर करायला लावली लगेच. आणि ना आम्हाला संध्याकाळी ना बिस्क गव्हाच्या पिठाचा केक बनवून बघायचा आहे. आज आठ दिवस झालं माझा नाद चालू आहे, केक बनवायचा केक बनवायचा केक बनवायचा आहे.
आता तीच आहे काय?
<laughs> आज संध्याकाळी बनवायचे आहे आम्हाला फर्स्ट टाईम. कारण त्या दिवशी ना मी टी व्हीवर बघितला होता, टी व्हीवरची रेसिपी लगेच लिहून घेतली होती, त्याच्यामुळे ट्राय करून बघायचं आहे. तर बघा फ्रेम भारी आली आहे, बघा बरं.
होय, छान आली गं माईची.
हा ना मस्त आली आहे. हा ना मोठी वाटायली आपल्यापेक्षा ना.
हो.
हो आपल्यापेक्षा मोठी वाटायला लागली. मस्त आली बघा फ्रेम किती मस्त आहे. आणि घरात खरंच हां कलर जरा चेंज वाटायला का आपल्यापेक्षा?
हा मग अगं आपण हीच मागवलेली, आपल्याला तशी आली.
आपल्याला वेगळी आली का?
हा.
हां बघा फ्रेम किती मस्त आले खरंच. ते जे कडचं पण बघ ना किती छान दिसायला लागले. पॉझिटिव्ह एनर्जी येते ह्या घोड्याच्या फ्रेममुळे घरामध्ये, खरंच पॉझिटिव्ह एनर्जी येते, खरंच खूप मस्त आहे. माझी बघून ना फ्रेम नाही नाही म्हणलं तरी चार पाच घरी फ्रेम आतापर्यंत आली आहे. आणि समयासुद्धा ना माझ्या बघून कमीत कमी पाच सहा घरी आतापर्यंत आलेले आहेत. कारण मी ना कधीच कोणती वस्तू अशी मागवत नाही की ती कोणाला आवडणार नाही अशी. कधी पण कोणती वस्तू मागवायची म्हणली ना रिअलच मागवते आणि चांगलीच मागवते की जे सगळ्यांनाच पसंत येईल. मागं एकदा तर मी हत्ती मागवले होते, किती घरी ती हत्ती गेले असतील आमच्या मांडव्यात, कमीत कमी ना पंचवीस तीस तरी घरी ती हत्तीची जोड मी मागवून दिली असतील त्यांना. पण आत्ता स्वतःच्या स्वतःला सगळ्याला मागवायला यायला लागले त्याच्यामुळे. तर आता बघा समयाची जोड त्या दिवशी दोन मागवले होते, आता अजून एक मागवायचं आहे. आता ही फ्रेम एक मागवली आणि दोघी जणींनी विकत आणली पर्सनली. तर चला, आणि तेल बनवलं होतं मी खोबऱ्याचं, त्या तेलाचा सुद्धा इतका छान रिझल्ट यायला लागला आहे ना, खूप छान रिझल्ट यायला आहे ते केसाचा. माझे तर केस बंद झालेच झाले, पण शिवानीचे सुद्धा केस वाढायला लागले. तर आमची वहिनी एक बनवून बघ बघणार आहे तसलं तेल, कारण त्यांचे पण केस गळायले. सकाळीच त्यांचा फोन आला होता, त्यांना व्हिडिओ कॉलवर शिवानीचे केस दाखवत होते मी की किती छान रिझल्ट आले, कारण केसाला पण चांगली एवढी एवढी वाढ झाली. तिने आतापर्यंत पाच सहा वेळेसच ती तेल वापरली असेल तरी केस केसाला छान अशी तिच्या वाढ आली, वाढ झाली केसाची. त्याच्यामुळे ना तुम्ही सुद्धा नक्की तेल ट्राय करून बघा. आमचं आता किती थोडं राहिले, मी पाव किलो तेल केलं होतं, थोडंच राहिले तेल आता. तर असो चला, आता आमचं पार्सल आले, आता मी त्या ताईला फोन करते आणि ते पार्सल घेऊन जायला सांगते. छान असं त्यांचे पैसे पण आलेत मला त्या दिवशीच. तर चला, मला तिथं बघा बाहुल्या भरून ठेवल्या आता <laughs> चार आहेत, चार करत तर एक काढून ठेवली इकडे शिवायला, ते एक बघा बाहुल्या आहेत. दोन दिवस झाले मी भरून ठेवलेत, मला काय ती शिवणं होईना गेले, त्याच्यावर हातावर शिवावं लागतं, उशी आहेत ते पण आमच्यात आमच्या ना बाहुल्यासारखंच उभा करून ठेवलं आहे तिथं, पण ते काय शिवणं होत नाही मला. आणि मशीनवर शिवता येत नाही, त्याला हातावरच शिवावं लागते. तर असं ते बाहुल्या शिवायच्यात मला आता. आणि ते ब्लाऊज ठेवलेत काढून तेवढे कट करायला बघा, खवा व्हायचे काय माहिती. तब्येत तर काय साथ देत नाही, आज चार दिवस झालं कंटिन्यू काय ना काय काय ना काही चालू आहे तिकडं माझ्या मागं. तर असं चला, जेवण नाही अजून, आता जेवण करायचं आहे, दोन वाजले दुपारच्या. तर तुम्हाला मी नंतर माझे केस दाखवेल. शिवानीचे पण केस दाखवायचे होते पण मला लक्षातच नाही आलं व्हिडिओ करायचा. केस लई भारी दिसायले होते तिचे, खरंच खूप म्हणजे खूप छान दिसायले होते. पण आता तिचे नाही दाखवले तर माझे दाखवले आता पुन्हा त्याला कसले भारी वाटायले. तर आज तरी काल मी तेल लावलं होतं त्यामुळे थोडंसं म्हणजे एवढं सुटसुटीत नाही, पण जरा पांढरे पडलेत केस माझे.
ना बघू आता नंतर दाखवेल मी तुम्हाला. शिवानीचे पण आता उद्या दाखवेल, कारण उद्या ती शॅम्पूने धुल, उद्याच्याला दाखवेल तिचे केस किती छान फरक पडायला. तर तर असं चला आता जेवण करते मी, आणि तुम्ही पण नक्की ऑर्डर करा ते फ्रेम, छान आहे. आणि ते बघा त्या तेलाचा परिणाम माझ्या केसाला, इतके केस गळत होते ना, मी एका व्हिडिओमध्ये शेअर पण केलं होतं की केस किती गळायले. तर माझे माझे केस पहिलेच पातळ आहेत, एवढे काही जाड नाही आहेत केस, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही जाड होण्याचा, ते पण होतील दमादमानं थोडेसे दाट केस. पण सध्या लावायला चालू केलं त्याला कंप्लीट मला वाटतं पंधरा दिवस पण नसेल झाला अजून, आणि पंधरा दिवसात लावलंच असेल मी दोन चार वेळेस तेल फक्त, त्याच्यामुळे पण गळती बंद झाली केसाची, हे जास्त महत्त्वाचं माझ्यासाठी. आणि आणि शिवानीचे तर केस एवढे छान दिसत होते ना, माझ्या लक्षातच नाही राहिलं व्हिडिओ करायचा, पण खूप म्हणजे खूप छान तिचे तर केस दिसायले होते. आणि तिचे केस माझ्यापेक्षा थोडेसे जाड आहेत, त्याच्यामुळे मग तिचे खूप म्हणजे छान दिसत होते केस. तर तिला नाहीतर पहिलं तेल लावायचं म्हटलं ना तर नको वाटायचं मला, तेल नाही लावायचं तेल नाही लावायचं करत होती, पण आता ना आवर्जून तेल लावते. तर बघा माझे केस किती लांब दिसायला लागलेत, तसे तर पहिलेच आहेत थोडे लांब माझे, पण एवढे पण लांब नाहीत पाहिजे तेवढे. पण केसाची गळती कमी झाली हे जास्त महत्त्वाचं. नाही तर केस गळायले ना तर मला ना विचरायलाच तर नको वाटायचं, मी दोन दोन चार चार दिवस विचरतच नव्हते, नुसते केस वरी टांगून ठेवायचे, त्याच्यामुळे मग जास्तच माझे केसाचं म्हणजे परिणाम बेकार होत होते जास्तच. त्याच्यामुळे मग आता भारी वाटायला लागले. आता किती बी वेळ केस मोकळे ठेवले आणि किती बी जरी कंगव्यानं फिरवलं तरी काहीच वाटत नाही आता, एवढा छान फरक पडला आहे मला त्या तेलाचा. म्हणजे मी तुम्हाला एवढं कशामुळे सांगायला लागले की तुम्हीच नक्की ट्राय करून बघा, कारण मला माहिती आहे की बऱ्याच जणांचे केस गळत असतील. आणि तेल लावलं ना तर अशी गच्च वेणी घालायची आणि मग दुसऱ्या दिवशी केस आपले धुले तरी चालतं सा ह्यानं शॅम्पूनं. मी सध्या ना शिकाकाई शॅम्पू, पहिले कोणते पण शॅम्पू वापरत होते, फिक्स काही नव्हता, पण आता तेल आयुर्वेदिक बनवलं आहे म्हणल्याच्यानंतर म्हणलं शॅम्पू पण आयुर्वेदिकच वापरायला पाहिजे, त्याच्यामुळे मग मी आता आता सध्या ना शिकाकाईचा शॅम्पू वापरते. दोन्हीचं निवेदन लागतं, नाहीतर मग शॅम्पू कोणत्या पण कंपनीचा आणि मग तेल आयुर्वेदिक म्हणलं का मग त्या दोन्हीचं सूट नाही करत, त्याच्यामुळे मग शॅम्पू पण तोच वापरते. तर इथे बघा विणी माझी, आता विणी तर पहिल्यापासून बारीकच होती माझी, त्यात काही विषय नाही, पण आता एकदम बारीक बारीक विणी घातली पण शेंड्यापर्यंत, आणि मग ते केस दुमडायचे. शाळेत असताना ना ब मुलींचे केस लांब बघितले ना तर मला वाटायचं ह्यांचे केस कसे लांब आहेत, कारण माझे केस खूप छोटे छोटे होते शाळेत असताना. मी रोज जुट्टा घालून जायची शाळेमध्ये पहिलं, आणि मुलींचे केस बघितले ना तर वाटायचं बाई यांचे केस किती लांब आहेत, की माझे कशी होतील असे, माझे कधी होतील असे मला वाटायचं. तर त्या म्हणायच्या ना की केस असे दुमडून विणी घातली ना तर केस वाढते, ते दुमडून विणी घातली ना केस वाढतात. ह्याच्या मागतलं कारण काही माहीत नव्हतं, पण बऱ्याच जणांचं मी ऐकलं होतं की असं म्हणजे एकदम बारीक विणी घालायची शेंड्यापर्यंत आणि ती केस दुमडायचे आणि मग लब्बर लावायचं, त्याच्यानं केस वाढतात. आता माहीत नाही त्याच्या खा मागतलं कारण काय आहे तर. आणि कोण कोण काय म्हणतं की आपण बुचडा घातला ना केसाचा तरी पण केसाला वाढ होते बुचडा घालल्यानं. आता त्याच्या पण मागतलं कारण माहीत नाही, कारण आमच्या आईच्या शेजारला एक आहेत त्या, त्यांचा रोज बुचराच असतो. त्यांच्या केसाची थोडी वाढ झाली होती. त्यांना विचारलं तर त्या म्हणल्या की मी रोज बुचरा घालते म्हणून माझे केस वाढतात. आता जास्त त्याचा अनुभव असतो, त्याच्यामुळे ते अनुभवाचे बोलच बोलतात त्यांनी, कारण त्यांना त्याचा अनुभव आलेला असतो त्याच्यामुळे. तर आता इथं ना गव्हाच्या पिठाचा केक बनवायचा होता. तुम्हाला सांगितलं होतं की मी त्या दिवशी टी व्हीत बघितला होता हा, मग लगेच रेसिपी बनवून म्हणजे लिहून घेतली होती मी. हा आठ दिवस झाले शिवानीच्या मागं लागली होती मी, केक बनवायचा आहे केक बनवायचा आहे, कारण ती तिला तिनं केक करते ही तर तुम्हाला माहिती आहे. आणि तिनं ऑर्डर पण घेत होती पहिलं केकची, पण आता नाही घेत कारण लाईटीचा प्रॉब्लेम आहे जास्त आणि लाईट पण कंटिन्यू असं एकसारखी राहत नाही, त्याच्यामुळे मग केक आता बनवायचं बंद केलं आहे, सध्या नाही घेत कोणाचे. म्हणून माझं म्हणणं होतं की तिनंच केक करावा, मी फक्त तिला रेसिपी सांगणार, केक तिनंच बनवावं. म्हणून मी आठ दिवस तिच्या मागं होते. पण तिला काय त्या केकचं खरं वाटत नव्हतं की गव्हाच्या पिठाचा कुठं केक असतो का, गुळाचा कुठं केक असतो का, असं तिला वाटत होतं. त्याच्यामुळे ती काय मनावर घेत नव्हती. पण मी म्हणले की नाही, आज करूनच बघायचा कसल्या वेळात. त्याच्यामुळे ना फर्स्ट टाईम आम्ही ट्राय करून बघत होतो. छान झाला होता केक. पण ह्या केकला ना टाईम कमीत कमी एक तास ते पाऊण तास ठेवावा लागतो. आणि आम्ही जीव आपला म्हणजे बेकरीतला जो सगळा केक असतात तर त्या हिशोबानं आम्ही ठेवलं चाळीस मिनटं. त्याच्यामुळे ना फुगला पण होता छान, छान पण झाला होता एकदम स्पंजी पंजी, पण मधून थोडासा कच्चा राहिला होता. हा आमच्याकडून प्रॉब्लेम झाला. पण पहिल्यांदा केलं होतं त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही माहिती झालं नाही की किती टाईम ठेवावा लागतो, त्याच्यामुळे पण केक भारी झाला होता, खायला पण चांगला झाला होता. आता बघू, पहिल्यांदा कोणती पण वस्तू ट्राय करायची म्हणलं ना तर थोडं का होईना बिघडतंच. नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेल तर तेव्हा अजून ह्याच्यापेक्षा छान होईल. तर असो इथे बघितलं तुम्ही रेसिपी बोलत बोलत कशी केली काय केली. गूळ जो आहे तर बारीक एकदम घेतला आणि मग त्याच्यामध्ये दूध टाकून कालवलं आणि नंतर गुळाचं पाणी करून त्याच्यामध्ये पीठ एकजीव करून घेतलं गाठी खुणी अशा हिशोबानं. आणि नंतर वरून दोन चार काजू बदामचे तुकडे आणि चिरी म्हणजे टुटी फ्रुटी टाकून घेतली वर डेकोरेशनसाठी. आणि मग रिकाम्या कुकरला लावून दिलं, म्हणजेच आपल्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये ठेवून दिलं रिकाम्या. तिला कुकरमध्ये कर म्हणलं होतं, पण ते म्हणले की नको, मी पा प्रत्येक वेळेस त्या कढईतच करते, मग त्याच्यातच करणार आता, कारण आपलं आपलं नियोजन लागलेलं असतं. तर पातेल्यामध्ये ठेवलं आहे तिनं, कुकरमध्येच ठेवायचं होतं, पण नंतर क कढईमध्ये भाजी बनवायची होती, त्याच्यामुळे मग तिनं पातेल्यात ठेवलं. आणि असं पण ती प्रत्येक वेळेस पातेल्यातच करते, कधी कढईत पण आणि पातेल्यात पण, कधी पण करते, कशात पण. तर इथं ठेवलं आम्ही बारीक गॅसवर कमीत कमी चाळीस पंचेचाळीस मिनटं ठेवले. आणि आता इथं भाजीची तयारी करायची होती आम्हाला, त्याच्यासाठी मसाला बनवायचा होता, म्हणून सगळा मसाला ए म्हणजे भाजून वगैरे घेतला आणि नंतर ते मिक्सरमधून काढून घेतलं. आज बनवायची ती भाजी शेवग्याची शेंग, कारण मी म्हणलं होतं ना प्रत्येक वेळेस एकसारखी भाजी खाऊन पण कंटाळा येतो, मग थोडासा बदल काहीतरी भाजीत करायला पाहिजे, त्याच्यामुळे मग थोडा बदल करायला पाह करायला चालू होता. इथं पहिल्यांदा पेस्ट बनवू म्हणजे कांदा टमाटर आणि लसूण, कोथिंबीर, अद्रक हे सगळं एकत्र करून घेतलं आणि नंतर त्याच्यातच मग खोबरं, धने, थोडासा खडा मसाला हे टाकून मिक्सरमधून काढून घेतलं आणि बनवायची होती शेवग्याची शेंग बनवायची होती इथं. त्याच्यामुळे मग कढईमध्ये इथं तेल टाकून घेतलं, त्यात जिरी मोहरी टाकली आणि नंतर त्याच्यात मसाला टाकून घेतला. अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेतली आणि नंतर त्याच्यात मसाला टाकला. कारण आता बरेच दिवस झालं ना आम्ही भाज्या गिरवीच्या करायच्या बंद केल्या ना, गिरवीच्या भाज्या म्हणलं ना नको वाटायला लागलं त्यांना खायला.
कारण काकूला
त्याच्यामुळे मग गिरवीच्या भाज्या आता बरेच दिवस झालं बंद केल्या होत्या. पण म्हणलं आज थोडीशी वेगळी भाजी करायची होती, त्याच्यामुळे आज थोडी वेगळी भाजी म्हणजेच गिरवीची भाजी बनवली होती. कारण बरेच दिवस झाले गिरवीची भाजी केली नव्हती त्याच्यामुळे. तरी इथं आता वरून मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. तोपर्यंत माझा इकडं केक शिजला होता छान असा, छान फुगला पण होता आणि छान झाला पण होता. पण फक्त मध्ये थोडासा कच्चा राहिला होता, कारण त्याला पाऊण तास ठेवावं लागत होतं. पण आम्ही दुसऱ्या केकसारखे चाळीस मिनिटच फक्त ठेवलं, त्याच्यामुळे थोडासाच उगा कच्चा राहिला होता. नंतर बाकीचा केक छान झाला होता, साधला होता. आणि फर्स्ट टाईम ट्राय केला होता, त्याच्यामुळे थोडा का होईना बिघडणारच होता, हे तरी गॅरंटीच होती आम्हाला. हे बघा, फुटलेल्या दुधापासून वड्या बनवल्या होत्या मी.
चला आता
कशा बनवल्यात, काय बनवल्या, त्याची रेसिपी काय मी शेअर केली नाही तुमच्यासोबत. पण तुम्ही जर म्हणत असाल ना तर मी नेक्स्ट टाईम नक्की करेल. तर हा बघा वड्या दाखवते आता मी, किती छान केल्या तर खायला पण एवढ्या छान लागायत ना, एकदम टेस्ट
दुसरं नाव राकेश बापट. रात्री जग जाहीर आहे, पुरा महाराष्ट्र पाहतोय, आपण पण पाहतोय की आरबी वर्सेस विशाल कोटियन, बरोबर?
खूप छान झाली वडे. खूप वेळ लागला मला, लागलं तर रसगुल्ले करायचे होते, पण हे वड्या केल्यात मी,
तो बंदा समोर चॅलेंज करतो, समोर बोलतो. अरे तर तुम्ही ते करणचं गाजर का बरं फेकताय? तुम्ही मेन टार्गेट पाहा.
छान झालेत.
दीपाली ताई बोलत होते की स्वतःसाठी खेळा, तुम्ही कोणासाठी खेळत होते?
तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल ना तर मला कमेंट करा, मग मी सांगते तुम्हाला कशा करायच्या.
मी सगळ्यांना सांगतोय की आपण बोलत असताना, आपण मुद्दा मांडत असताना की त्या मुद्द्याला
तर
बोलू तुम्ही माझं नाव घेतलं म्हणून.
मुद्द्याला
कॅप्टन्सीचा टास्क होता ना, सागर आणि तुम्ही दोघं जण होतात, सगळेजण मिळून तुम्हाला हरवण्यासाठीच खेळत होते
स्वीट काहीतरी पाहिजे, त्याच्यामुळे वड्या खूप छान झाल्यात, खरंच छान झाल्यात.
मला माहित होतं, पण
सगळेजण.
तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा कशा लागतात तर.
बोलून तो भाऊ बोलला बोलून की भाई मेरी लॉयल्टी लॉयल्टी सागर दादा के साथ में, लेकिन मैं ईमानदारी से इधर खेलूंगा, बोलून गेला.
कारण प्रत्येक वेळेसच पनीर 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 करणं पण योग्य नाही, कधीतरी वेगळा पण पदार्थ बनवून बघायला पाहिजे.
ए, पण हा मुद्दा आपला आहे ना.
त्याच्यामुळे ना मी
हा, मी बोलतोय.
झालं तुमचं? तुमचं झालं की
हा पदार्थ बनवला आहे,
सरळ सर हा झालं की सांगतो की सरळ सरळ ह्या सगळ्या गोष्टींनी मी जे पाहत आलो, मला असं वाटलं की सगळ्यात बिगेस्ट स्ट्रॅटेजी तुम्ही केली आहे.
भारी झाला आहे, खरंच छान झालं आहे. पीठ बस चालू झालं आहे आता. आणि करताना मी व्हिडिओज काय घेतला नाही, लक्षातच नाही आलं माझ्या घ्यायचं, त्याच्यामुळे मग म्हणलं
मी अं, करणचं गाजर वर टाकलं आणि विशाल, तुम्ही म्हणताय की छाती ठोकून म्हणतो की तो माझा दुश्मन आहे किंवा आमचं वॉर आहे मध्ये आहे, ते राहणार, ते धरलेला वर.
मी म्हणते तिथंच मत द्यायला लागले कोण तर. आणि
पण मी विशालचं मुद्दामून नाही टाकलं की कारण की मी त्याला कॉम्पिटिशन म्हणून बघतो माझं.
इकडं आवाज वेगळा, इकडं आवाज वेगळा.
मी मूर्ख नाही की त्याला एवढं लवकर नॉमिनेट कर, त्याचं गाजर टाकून त्याला नॉमिनेट करून स्वतःचीच ग्रेव्ही काढून घेईल, कारण की तो आत्ता खेळाडू खेळाडू आहे, तो खेळणार आणि मला हवाय की तो कॉम्पिटिशनमध्ये राहावा, म्हणून मी त्याला नॉमिनेशनमध्ये टाकणारच नाही कधी आयुष्यात, जोपर्यंत शेवटपर्यंत, जेव्हा तो मॅक्सिमम लेवल येईल तोपर्यंत.
मी इकडे बोलायला लागले, शिवानीला वाटलं की टी व्हीत कुणीतरी बोलायला लागले, त्याच्यामुळं हसू यायला होतं. तर असंच वड्या मी कढईतच केल्या होत्या, कढईतच खूप वेळ हलवलं होतं हे बघा, अजून राहिले याच्यामध्ये तसेच.
कारण की मला वीक लोकांवर खेळायला आवडत नाही. तो स्ट्रॉंग आहे, मी ऍक्सेप्ट करतो, मी पण स्ट्रॉंग आहे. मला एक अ, खेळायचं तर हारायचं तर स्ट्रॉंग माणसासोबत हारलेलं मला पत्करेल, ना की वीक.
ताटात केलं असतं ना अजून छान वड्या झाले असत्या. तर चला मग तुम्ही पण करून बघा नक्की.